गव्हाच्या पिठापासून स्वादिष्ट, चविष्ट आणि जबरदस्त हलवाई सारखे पेढे फक्त तीन वस्तूंपासून. चला तर मग आपल्याला इथे मस्तपैकी असे पेढे तयार करायचे आहे, ते पण अगदी गव्हाच्या पिठापासून. तुम्ही बघू शकाल की एकदम छान आणि एकदम स्वादिष्ट आणि एकदम चवदार असे पेढे बनतात. कोणी म्हणूच शकणार नाही की हे गव्हाच्या पिठापासून तयार केलेले आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे एका पॅनमध्ये हेवी बॉटमचे नॉनस्टिक पॅन मी यूज केलेले आहे. त्यामध्ये एक चाळण ठेवून आपल्याला एक कप गव्हाचे पीठ चाळून घ्यायचे आहे. आपल्याला नॉर्मल ज्या पिठाने आपण पोळी बनवतो तेच पीठ आपल्याला चाळून घ्यायचे आहे. व चाळल्याने काय होणार आहे की त्यामधील आपल्याला ज्या गुठळ्या वगैरे असतील, काही काडी वगैरे असेल, काही असेल किंवा जास्तीचा तो गव्हाचा जो कोंडा असतो तो निघून जाईल व त्यामधल्या गुठळ्या पण निघून जातील व पिठामध्ये चाळल्याने पिठामध्ये हवा भरली जाईल व पीठ आपले एकदम छान असे हलके होईल. त्यामुळे आपल्याला ही प्रोसेस ही करायची आहे व आपले हे सगळं पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. आता हे सगळं पीठ मी चाळून घेतलेलं आहे. आता ही कढई जी आहे आपल्याला गॅसवर ठेवून घ्यायची आहे. बघा पीठ किती छान असं मस्त हलकं झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. बघा एकदम छान असं मस्त. आता आपल्याला हे जी कढई आहे आता ही आपल्याला गॅसवर ठेवून घ्यायची आहे. तर ही कढई मी आता गॅसवर ठेवून घेत आहे. बघा आता हे सगळं काही पीठ आपल्याला एकदम लो टू मीडियम गॅसवरच आपल्याला भाजत राहायचं आहे. एकदम छान असं मस्त खमंग वास येईपर्यंत व त्याचा एकदम छान असा हलका कलर चेंज होईपर्यंत आपल्याला हे पीठ कंटिन्यू असं भाजून घ्यायचं आहे व कंटिन्यू हलवत राहायचं आहे. नाहीतर काय होणार आहे की हे पीठ मग खाली तळायला लागेल व हे जळायला लागेल, तर आपल्याला तसं नको आहे. त्याच्यामुळे हे आपल्याला कंटिन्यू आपल्याला व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आता हे पीठ मला भाजण्यासाठी आठ ते नऊ मिनिटं लागलेले आहे. बघा आणि ह्यामध्ये कंटिन्यू आपण हलवत राहायचं. भाजल्याने आपला जो गव्हाचा कच्चेपणा आहे तो देखील निघून जाईल. एकदम सुंदर आणि एकदम असा खमंग वास पण आलेला आहे बघा. आणि इथे पिठाचा कलर पण एकदम छान असा मस्त गोल्डन ब्राऊन सुद्धा आलेला आहे. बघा तुम्ही पाहू शकता. आणि पीठ पण एकदम मस्त असं हलकं झालेलं आहे. बघा आता यामध्ये आपल्याला मी इथे वन थर्ड कप मी इथे तूप घेतलेलं आहे, मेल्टेड तूप आहे व वरती दोन टेबलस्पून तूप घेतलेलं आहे, कारण इथे मी जे गव्हाचं पीठ आहे ते अगदी दाबून घेतलेलं होतं. आता आपल्याला हे थोडं थोडं आपल्याला दोन ते तीन टेबलस्पून पहिल्यांदा टाकून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि नंतर मग हे सगळं पीठ मिक्स करून त्यामध्ये हे छान असं भाजून घ्यायचं आहे. एकदम हे सगळं तूप घालायचं नाही आपल्याला आणि व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. आणि जर त्यामध्ये जर लम्स तयार होत असेल तर मग हे आपल्याला स्पूनच्या साहाय्याने ते लम्स पण मोडत जायचे आहे व एकसारखं कंटिन्यू आपल्याला हे हलवत राहायचं आहे.
हे तूप आपल्याला बॅचेसमध्येच टाकून घ्यायचं आहे, अगदी थोडं थोडं. आता मी इथे तीन ते चार टेबलस्पून पुन्हा टाकून घेत आहे आणि व्यवस्थित आपल्याला ह्या लम्स मोडत मोडत आपल्याला हे सगळं पीठ असं व्यवस्थित तुपामध्ये पुन्हा भाजून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या पिठाचा कलर देखील किती छान असा चेंज होत आहे, ब्राऊन कलर येत आहे बघा. पण कंटिन्यू आपल्याला लो टू मीडियम गॅसवरच आपल्याला हे छान असा मस्त खमंग वास येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. व अशा प्रकारे मला हे वन थर्ड कप इथं मी पुन्हा जे तूप आहे हे सगळं वापरलेलं आहे व अजून थोडंसं शिल्लक ठेवलेलं आहे, जे वरती दोन टेबलस्पून जे आहे ते मी टाकलेलं नाहीये. जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही हे सगळं टाकू शकता व पुन्हा जर तुम्हाला जर परत वाटले गरज वाटली अजून तुपाची तरी दोन टेबलस्पून तुम्ही हे अजून टाकू शकता. तर यामध्ये मी हे तूप टाकून घेत आहे व पुन्हा व्यवस्थित असं छान असं भाजून घेत आहे. आणि इथे तूपच टाकायचं आहे आपल्याला, घरचं तूप टाकायचं आहे, देसी तूप, म्हणजे याने एकदम छान असा फ्लेवर पण येतो आणि मस्त अशी पिठाची आणि ह्या गव्हाच्या पिठाची जरा वेगळीच क्वालिटी असते, त्याचा वास जरा वेगळाच असतो. त्याच्यामुळे आपण जर हे तुपावर भाजलं तर एक एकदमच छान असा वास येतो व आपल्याला हे छान मस्तपैकी अशा गाठी मोडत मोडत आपल्याला दोन दोन तीन तीन मिनिटानंतर आपल्याला हे तूप टाकत जायचं आहे व आपलं हे पीठ असं मस्तपैकी भाजत जायचं आहे. बघा आता हे उरलेलं जे तूप आहे हे वरती जे दोन टेबलस्पून उरलेलं तूप आहे हे मी नंतर टाकणार आहे जर मला गरज लागली तर. आता मी वन थर्ड कप हे तूप मी वापरलेलं आहे. बघा किती सुंदर छान असा मस्त कलर आलेला आहे. जर उरलेले तूप जर तुम्हाला टाकायचे असेल तर टाकू शकता, म्हणजे आपल्याला कळते तिथे भाजताना तुपाची गरज पडेल की नाही व त्या प्रमाणात आपण हे भाजून घेऊया. आता इथे छान मस्त भाजून झालेलं आहे. आता मी हे गॅसवरून खाली उतरवून घेत आहे. बघा आता हे छान मस्त गरम आहे, अगदी थोडंसं बघा इथे मी तुम्हाला दाखवते आहे. बघा पीठ इतकं छान झालेलं आहे आपलं, अगदी दाबल्यानंतर एकदम तूप असं थोडंसं तेलकट तुपकट असं लागतं, जसं आपण बेसन पीठ कसं भाजतो तसंच त्याप्रमाणे हे होतं. आता यामध्येच मी वेलची पावडर आणि साखर असं एकत्र थोडंसं मी मिक्सरमधून ग्राइंड करून घेतलेलं आहे. ती वेलची पूड मी यामध्ये टाकून छान मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे. इथे मी चार टेबलस्पून ही मिल्क पावडर टाकून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. म्हणजे काय होतं की पूर्णतः ही ऑप्शनल आहे, तुम्हाला तुम्हाला जर नसेल टाकायची तर तुम्ही नाही टाकली तरी चालेल, पण याने काय होतं फ्लेवर एकदम छान येतो, क्रिमिनसपणा येतो, एकदम खवा टाकल्यासारखं स्ट्रक्चर येतं, खव्यासारखी टेस्ट येते व मिल्क पावडर इझिली मार्केटमध्ये देखील मिळते. कधी कधी खव्याबद्दल कशी शंका असते, तो मिक्स असतो किंवा काय असतो, त्यापेक्षा मिल्क पावडर जर आपण टाकली, कधीही पॅकेटमधलीच टाकायची आहे, ओपनमधली नाही टाकायची व चांगल्या क्वालिटीचीच टाकायची आहे आणि मार्केटमध्ये सहज आपल्याला ही उपलब्ध होते, अवेलेबल होते, त्यामुळे मी इथे मिल्क पावडर टाकलेली आहे. व ही थोडीशी आपलं जे पीठ आहे हे गरम असतानाच आपल्याला टाकायचं आहे आणि आपण हे छान असं मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे.
इथे आपल्याला चाचणीची गरज आहे नाही खव्याची गरज आहे. घरच्याच वस्तूंपासून खूप सोप्या पद्धतीने आपण हे सगळं काही बनवू शकतो. आता इथे सगळं काही मिक्स होतंय तोपर्यंत मी Sunita cook with Sunita Parate ह्या चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करत आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट करायला विसरू नका. व मी सांगितलेले जे पेढे आहे तुम्ही एकदा नक्की करून बघा या पद्धतीने आणि पहिल्याच प्रयत्नामध्ये हे यशस्वी ठरतात. एकदा नक्की करून बघा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारे व आता गणपती सुद्धा येणार आहे, तर तुम्ही हे पेढ्यांचा आकार न देता तुम्ही हे मोदकाच्या साच्यामध्ये देखील हे सारण जरी भरलं तरी तुमचे हे छान असे मोदक तयार होतील, एकदम सुंदर असे तयार होतील. आता बघा इथे आपण इथे मी जी माझी बुरा साखर आहे तगार बनवलेली आहे याचा पण व्हिडिओ मी टाकलेला आहे. तुम्हाला जर पाहायचा असेल तर माझ्या चॅनलवर जाऊन नक्की तुम्ही पाहू शकता. आणि जर तुम्हाला नसेल टाकायची तर तुम्ही इथं पिठी साखर देखील टाकू शकता. तर इथे मी अर्धा कप मी बुरा पावडर जी आहे साखरेची ती वापरलेली आहे. तुम्हाला जर जास्त गोड पाहिजे असेल तर दोन तीन टेबलस्पून इथं तुम्ही जास्त टाकू शकता. व ही साखर सगळी व्यवस्थित आता हे पीठ कोमटपेक्षा थोडंसं गरम आहे तर आपण हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त गरम याच्यामध्ये जर टाकली तर आपली ती साखर विरघळून जाईल व आपला हा हलवाच तयार होईल. पण आपल्या इथे छान पेढे तयार करायचे आहे व छान बाइंडिंग येण्यासाठी मी आता इथे जे वरती दोन ते तीन टेबलस्पून एक्स्ट्रा होतं ते मी इथे टाकून घेत आहे बघा. आणि आता छान मस्त मिक्स करून घ्यायचं आहे व हाताचा गोळा तयार होतोय बघायचा, पण थोडासा सुटतोय त्याच्यामुळे इथे मी अजून थोडंसं तूप घालून घेत आहे. व इथे मी आता मिक्स करून घेत आहे सगळं काही व्यवस्थित छान असं बाइंडिंग झालंय का बघायचं. पण इथे आता मी इथे चार ते पाच टेबल स्पून मी इथे दूध घालत आहे रूम टेम्परेचरवर असलेलं. आधी दोन टेबल स्पून टाकायचं आहे. जर वाटलं की तुम्हाला मोकळं झालेलं आहे तर पुन्हा आपल्याला अजून दोन टेबल स्पून टाकून घ्यायचं आहे. बघा किती छान असं मस्त बाइंडिंग आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे सगळं काही व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हातामध्ये गोळा तयार होतो का ते बघायचं आहे. इथे छान मस्त असा गोळा तयार झालेला आहे म्हणजे आता हे आपण याचे पेढे तयार करू शकतो. इथे मी पेढ्यांचा साचा वापरलेला नाही कारण माझ्याकडे पेढ्यांचा साचा नव्हता, तर मी हातानेच गोल केलेला आहे. बघा अशा प्रकारे देखील तुम्ही करू शकता किंवा मोदकाच्या साच्यामध्ये सुद्धा तुम्ही जर हे मिश्रण भरलं तर आपले मोदक तयार होतील एकदम सुंदर एकदम छान. बघा आता मी हातावरच असे नॉर्मल आपले असे पेढे तयार करत आहे, ते पण एकदम छान झालेले आहे. पण आता इथे मी एक साचा वापरते आहे. हा साचा शक्यतो सगळ्यांकडे अवेलेबल असतोच. तर बघा इथे मी साचा घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. व यामध्ये आपल्याला दाबून दाबून हे छान असं मस्त मिश्रण असं हे भरायचं आहे व छान मग एकदम मस्त असे पेढे देखील आपले तयार होतात. पहा आता मी हे तुम्हाला तयार करून दाखवते आहे. एकदम मस्त असं गच्च भरायचं आहे आणि आपल्याला एका प्लेटवर हे काढून घ्यायचे आहे. बघा किती सुंदर आकार पण आला, एकदम छान पण दिसतंय. वर यावर जर तुम्हाला जर सजवायचं असेल तर मी इथे बदामाचे काप देखील सजवलेले आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर आणि किती छान असा कलर आलेला आहे. पहा एकदम छान असा कलर आलेला आहे.
बघा किती छान आपले पेढे तयार झालेले आहे. स्ट्रक्चर पण एकदम मस्त आहे आणि चवीला तर एकदम छान झालेले आहे. तर तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि मला कमेंट करा कसे झाले ते. चला तर मग धन्यवाद.